हॅलो गाईज, आज आमचा बोक्या सातबंडेचा प्रयोग आहे. आम्ही आता रिक्षात बसलोय आणि आम्ही चाललो आहोत दादरला.
येस.
तुला काय बोलायचंय?
मला असं म्हणायचं आहे की आज आमचा स्पर्धेचा प्रयोग आहे, त्यामुळे आम्हाला खूप टेन्शन आलंय आणि आम्ही खूप एक्सायटेड पण आहोत आणि प्रयोग खूप भारी करणार आहोत.
ट्रेनमध्ये आहोत आम्ही आता. आवाज येत नसेल, आम्ही ट्रेनमध्ये आहोत.
टाडाडांग, टाडाडांग, टंग.
ए बोक्या, कोण आलाय रे?
म्हण.
शिवाजी महाराज.
कोणाची कोणाची जय? छत्रपती
छत्रपती श्री शिवाजी महाराज.
अरे म्हण की शी शी शीच्या पुढं काय?
श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. कोणी नाही आई, कचरेवाले काका आले.
तो नाही आला तर मग
अरे कुठे गेली रे बाई?
लेझिम खेळून झालं.
नाही दिसला, नाही दिसला. चला चला.
झूमध्ये टाकला, पण आमच्या जंगलात अशी पद्धत.
हो, हे खूप चांगले आहेत.
हो, यांनी आम्हाला खूप प्रेम दिलं.
पण तुमच्या मनात आमच्याबद्दल एवढा राग काय?
बोक्याची आई, नमस्कार. आई, कसं वाटतंय?
बाहेर इंटरव्ह्यू होतोय, मला असं वाटतं मोठा.
म्हणून आलो मी, म्हणून आलो. त्याच्या व्हिडिओ काढत होते म्हणून वाटतं.
तिच्या आई माझ्याकडे बघून तर तिची फ्रेम हल्ली जरा.
हे आहेत आमच्या नाटकाचे मॅनेजर वरुण जोशी. खूप उत्तम काम करतात, आमची सगळी सोय छान करतात.
मग आता त्यांचं दाखवा जरा, ते त्यांची कलाकृती दाखवा. आम्ही काय काम नाही करत आहे.
अच्छा, नाही, बॅकस्टेज आर्टिस्ट खरे आर्टिस्ट असतात, मोठे आर्टिस्ट असतात, त्यांचा मान पहिला.
धन्यवाद.
हे आहेत आमच्या नाटकाचे रंगभूषाकार कमलेश बिचे आणि ते करतायत आता बोक्याच्या आईचा मेकअप. हाय कमलेश दादा. <laughs> हे आहेत आमच्या नाटकातले वाघ मारे, जे काहीतरी मारत बसलेत.
सिंहाचं तोंड.
अरे, सिंहाचं तोंड मारलंय वाघ मारेंनी, मग तुम्ही सिंह मारे असायला पाहिजे ना.
नाही नाही नाही, ते हा खापर पंजोबांनी वाघ मारला, मी सिंह मारणार आहे.
खापर पंजोबांनी वाघ मारला.
अच्छा, मग तुम्ही सिंह मारे होणार.
मारणार पण नाही, करणार आहे. दुसऱ्या अंकात मी सिंह आहे.
अच्छा, वा.
होय दादा, अरे माझ्यावर फोकस.
पिना शोधणारं कुत्रं जगात पहिल्यांदा आपण बघू शकतो.
काय शोधणार?
पिना पिना शोधणारं कुत्रं.
ए, तसलं काही नाहीये. काय आहे? एक संस्कारी कुत्रा आहे मी. म्हातारे इकडे.
हे कॉस्ट्युम्स आहेत सगळे, हे ते मस्त छान रेडी करून ठेवलेत, इस्त्री करून ठेवलेत आणि हे सगळं करणारे आहेत आमचे सचिन दादा.
ए म्हातारे इकडे.
हाय सचिन दादा.
अरे.
ही आहे मनस्वी इकडे, ही आमच्या नाटकात प्रॉपर्टी करते. काय सांगशील मनस्वी?
खूप मजा येते.
हां
काही ना काहीतरी वेगळं चालू असतं, दरवेळेला वेगळे अनुभव असतात.
हां,
खूप धमाल नाटक आहे, टाइमपास होतो, सो मजा येते.
वा वा, thank you.
आणि खूप छान छान गोष्टी ह्याच्यात सांगतात. मी तुम्हाला आधीच सांगितलं, पानवर प्रेम करा. तर या बऱ्याच गोष्टी ह्याच्यात आहेत आणि हे बघितल्यावर.
नमो सात्विकं शिवं त्वं नमो सात्विकं शिवं त्वं नमो सात्विकं शिवं. गणपती बाप्पा मोरया! मंगल मूर्ती मोरया! बोक्याच्या नावानी सांग मला, शिवच्या नावानी सांग मला. सगळ्यांनी उत्तम करा, मजा करा, कळलं? सगळ्यांनी एकमेकांना सांभाळून मजा, बेसिक तुम्ही एन्जॉय करा, मस्त करा प्रयोग.